तर मंडळी शुभरात्री. आणि आता आपण बसलेलो आहोत मसाला बनवण्यासाठी आणि ते सगळेच मन लावून कामं करत आहेत. प्रत्येक जणाने काही ना काही काम करायला सुरुवात केलेली आहे. इकडे मी आहे, कांचनताई आहे, कांदा वगैरे कापतोय. त्यानंतर इकडे काकी वगैरे आहेत सगळ्या, ज्या की खोबरं वगैरे किसत आहेत. त्यानंतर विकासाची बायको आहे, ती लसूण वगैरे सोलते. वरतीसुद्धा लसूण वगैरे सोललं जात आहे.
तर आता इथे जेवण वगैरे चालू आहे. आज स्पेशल कसली भाजी आहे?
वाटाणा बटाटा,
वाटाणा बटाटा आणि डाळ.
गोडी डाळ
ओके, भात, पापड आणि
आणि राईस, पापड, लोणचं.
ओके.
आणि पाणी आटत नाही बोलते आमची.
चला तर आता मस्त की ते जेवण तयार चालू आहे, थोड्या वेळाने जेवायला मिळेल.
वर्षी क्रांती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतोय. या कार्यक्रमासाठी तुम्ही सगळे आलेत तर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. यावर्षी कार्यक्रमाची सुरुवात श्री गणेशाला वंदन करून, विद्येची देवता सरस्वतीचं स्मरण करून आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून यावर्षी आपण या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. आता आपण दरवर्षीप्रमाणे या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून करणार आहोत. तर मी दीपप्रज्वलन करण्यासाठी श्री उमाजी चौगले यांना आमंत्रित करतोय. श्री चंद्रकांत दातनकर यांना मी निमंत्रित करतोय पाडोळकामा. श्री राजाराम माळी यांना मी निमंत्रित करतोय.
अरे टाळ्या वाजवा, हात फोटो काढत काय?
या टाळ्या.
व्हिडिओ
हा, इथे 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 त्या पेटणार.
ए टाळ्या वाजवा रे.
पुढील ज्योती श्री रामचंद्र आतनकर यांच्या हस्ते आपण पेटवतोय.
ए दुसरी पेटवती इकडची. बाब्या
दुसरी पेटव, दुसरी पेटव.
याच्यावर दुसरी पेटव.
अरे अगरबत्ती पेटव मोठी अशी आणि तेच इकडे तिकडे लावायची.
ते पण हे होत.
आता गेली.
ठीक आहे, चल.
ते गेले.
हवा लागते रे. ही पण पेटव. सवय पाहिजे ना पेटवायची.
प्रमिला माई यांना निमंत्रित करते.
फोकस आहे रे.
नाही.
नाही तेवढे.
चारच बनवलं, चारच बनवलं.
टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. यानंतर श्री महाराज महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार आपण अर्पण करणार आहोत. श्रीपद माळी यांच्या हस्ते आपण
झाला झाला
झाला.
झाला झाला.
सगळं असं सगळं
ते गेले, बाहेर गेले.
बाहेर गेले.
कुठे गेले मग?
कामासाठी काहीतरी गेले.
योगेश पण गेले.
योगेश पण गेले.
ए अं, सुहास मागून जा तिकडे, तिथे मागून जा. फोटो फोटो पकड, फोटो पकड, फोटो पकड.
हे टाळ्या वाजवा.
ए जरा जोरात वाजवा.
तसंच मी महिलांमधून
हा जोरात वाजवा ना.
यांना निमंत्रित करतोय पुष्पहार अर्पण करण्यासाठी.
त्याच्या हातात दे.
ठीक. अशा प्रकारे आपण आता दीपप्रज्वलन करून आणि पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात केली आहे.
आपण काही रूपरेखा आखल्या होत्या, पण त्या काही कारणास्तव तशा करता नाही आल्या आपल्या किंवा वेळेअभावी आपल्याला ते जमलं नाही आहे. तर यानंतर आपण ज्या सांगितलं होतं ज्याप्रमाणे होती रूपरेखा आपली, त्यामध्ये चेंजेस होणार आहेत. आता आपण लगेच जेवण करणार आहे आणि संध्याकाळी ठीक
आता क्रिकेट, नंतर क्रिकेट.
संध्या आता जेवण करणार आहोत. जेवणानंतर मॅच क्रिकेट आहेत. ज्यांना क्रिकेटमध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी जेवणानंतर
सहदेव ए सहदेव आता यांच्या स्मरणार्थ ते पण सांग.
त्यांनी जेवणानंतर लगेचच क्रिकेटसाठी तयार राहायचं आहे. यावर्षीची स्पर्धा श्री सहदेव शं कैला सॉरी कैलासवासी सहदेव शंकर हातनकर यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेली आहे.
कैलाश कैलाश
ज्या मुलींना किंवा ज्या महिलांना क्रिकेटमध्ये सहभाग घ्यायचा आहे त्यांनी क्रिकेटसाठी यायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी सा पाच वाजता नेहमीप्रमाणे आपण दरवर्षीप्रमाणे मशाल मिरवणूक करणार आहोत आणि नंतर मग महिलांचे मिरवणुकीचे करमणुकीचे जे कार्यक्रम आहेत ते होणार आहेत.
पाच पाच वाजता मसाला महिलांचे हळदी कुंकू, हळदी कुंकू
त्याचबरोबर हळदी कुंकाचा कार्यक्रम होणार आहे. तर जेवल्यानंतर सगळ्यांनी
पाच वाजता या बोलायचं मशाल.
व्यवस्थ वेळेवर पाच वाजता उपस्थित राहायचं आहे. पाच वाजता हा हा चार वाजता पाच वाजता या सगळ्यांनी
हा, मॅच बघायला पण येऊ शकता.
आणि सगळ्यांनी मॅच बघायसाठी या, कारण जेवढे प्रेक्षक जास्त असतील तेवढा क्रिकेट खेळायला पण मजा येईल आणि जास्तीत जास्त मुलींनी सहभाग घ्यायचा आहे. पुन्हा एकदा म्हणजे जो उत्साह तुम्ही दरवर्षी दाखवताय त्याचप्रमाणे याही उत्साह दाखवला, यावर्षी दाखवला, तर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतोय आम्ही. आम्ही म्हणजे तुम्ही सगळे, आपण सगळे एकच आहोत, ठीक आहे. आणि यानंतर मी प्रतिष्ठानचे अध्यक्ष विकास हातनकर यांना दोन शब्द संधी देतोय.
परत आम्ही सर्वांचे इथे अ, या क्रांती प्रतिष् प्रतिष्ठानतर्फे क्रांती महोत्सव दोन हजार चोवीसमध्ये सर्वांचं मी इथे स्वागत करतो. खरं तर अ, मे महिन्यामध्ये असं होतं की लागोपाठ कार्यक्रम असतात, जागरण असते, लोकांकडे अ, खूप सारे प्रॉब्लेम. आता बघायला गेलं तर खूप उन्हाळा चालू आहे, पा- पाण्याचा प्रॉब्लेम असतो. अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वजण एकत्र मिळून एक चांगला कार्यक्रम इकडे करतोय, तर सर्वांचं मी ते स्वागत करतो. आणि ज्याप्रमाणे आपण रूपरेषा ठरवली त्याप्रमाणे काही गोष्टी अभावी आपल्याला करता आली नाही, तर बरेचसे म- मंडळी मुंबईवरून पण येणार होते, ते पण आता आलेले आहेत. तर आता आपण थोडेसे चेंजेस केलेले आहेत आणि त्या चेंजेसनुसार आपण पुढचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडूया. आणि एवढं बोलून मी माझे शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता लगेच सगळ्यांनी जेवायला जेवण
घरी जाऊ नका, आता जेवणाचं आपण अरेंजमेंट करतोय.
हा त्या तिकडं
थांब ना, ए थांब, ते वाटत ना जरा जेवण.
आप आज जराशी मारून घे. नाही ना, अरे जास्त झाली का?
हे थांबा, हे मला पण जागा. धनू.
अरे उडतात ना.
हे मला पण धनू मला.
अरे या ए.
माई माई मिरची आहे, मिरची.
श्लोक म्हणा, ए श्लोक म्हणा.
भाजी तशी जिलेबी.
पार्वती मध्ये
ठीक आहे ना, राहू दे आता, बसले आता, राहू दे, राहू दे.
अजून ये, अजून ये. थोडं पुढे.
वर्षा थोडं मागे करून. बारीक झालं किती?
प्रारंभी विनंती करू गणपती विद्यालयाचा जरा अज्ञानाचा हरोनी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे देशांतर पाठवी हेरंबा कागज मुखा भक्ता भाऊ तो जगी सीताकांत स्मरण.
पाणी पडलं ना ताटात जाईल.
व्हिडिओ कोण करणार? गप्पा रे, खाल्लेच नाहीत मी.
संध्याकाळचा मग बघू रे, कमी पडलं तर मी देतो. पाच पाकिट पाहिजे, पाच.
त्याला पण घे. हा, जा तिकडून. वर्षा.
हा हा.
त्या दोघांना बसू दे.